हे गाईज, कसे आहेत सगळे? आनंदात? तर आज आम्ही चाललो आहे थेरपीला, कारण स्वाती म्हणत्या तिला जरा बरं वाटेना, थेरपीची खूप गरज आहे. आणि वातावरण तर असं झालेलं आहे की आत्ता पाऊस चालू होईल, मे बी पाऊस चालू होईल असं आहे. तर आता मी निघत आहे. तर स्वाती मॅडम, मला एक गोष्ट सांगा, थेरपीला आपण जाण्यासाठी काय काय वस्तू घ्याव्या लागतात?
वस्तू तशा चादर घ्यायला लागतात आपल्या स्वतःच्या व्हाईट कलरच्या, पाण्याची बॉटल.
बरं.
एवढंच साहित्य घ्यायला लागतं.
तर एवढं साहित्य घेऊन आता आपण निघत आहे. तर इथं आम्हाला आता इलेक्ट्रिक गाडी घेऊन जायची आहे. त्याच्यासाठी मला पहिला माझी ही शाईन गाडी काढायला पाहिजे आणि त्यानंतर मग इलेक्ट्रिक गाडी काढायला लागणार आहे.
शाबास बेटा.
तर आम्हाला थेरपीला जायच्या आधी जागोच्या शाळेत जायचं, कारण की आम्ही जागोची आता शाळा बदली करत आहोत, कारण ती थोडी लांब पण आहे आणि जवळच्या शाळेत आता ॲडमिशन घेत आहोत. तर तिकडे जाऊन आम्हाला पहिला आता जागोचं लिव्हिंग सर्टिफिकेट कलेक्ट करायचं आहे. बघूया काय होते. बघा, स्वातीची गाडी काढलेली आहे. आता आम्ही त्या गाडीवर जाणार आहेत. आणि वातावरण बघू शकतो, इथं पूर्ण आभाळ आलेला आहे, त्यामुळं पाऊस कधी पण येऊ शकतोय.
ऐसे तो नहीं होता है.
तर ही जागोची जुन्या स्कूलची बस होती, ज्यातनं ह्यो रोज अपडाऊन करायचा जागो आमचा. तर आता आम्ही स्कूलला पोचलेलो आहोत.
रुको जरा, सबर करो.
हे जागोच्या स्कूलचे एंट्रन्स आहे आणि हे स्कूल आहे, इथे बघू शकता. ही अशी स्कूल बिल्डिंग आहे जागोची, जी जुनी स्कूल आहे ती. शाळेमध्ये स्वाती जागोचे डॉक्युमेंट्स घेण्यासाठी थांबलेले आहे, वाट बघत आहे कधी मिळतात ते.
तर जागोच्या शाळेतून आता आम्ही LC घेऊन चाललो आहोत थेरपीला. चला तर आपण आता तिथं भेटूयात.
तर पहा, आम्ही आता पिंटू बिंदू चौकाच्या पुढे आलेलो आहोत.
ही बिल्डिंग आहे ना, इथेच आहे थेरपी सेंटर. हे पहा, बोर्ड सुद्धा आहे हॅपी मेडिकेअरचा. तर तिथे आपण जाणार आहोत.
तर इथून थेरपी सेंटरला आत जायचं आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
इथं ज्यांनी ज्यांनी मॅट घेतले त्यांचे हे फोटो आहेत इथं. आणि स्वातीला घाई झाल्या बघा, पुढं पुढं नुसते पळाल्या.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आणि हे आहे आमचं हॅपी थेरपी सेंटर, पाहू शकता. हे पहा, इथं प्रत्येकाचे अनुभव सांगितले जातात या पद्धतीनं. हे आमचे शुभम सर आहेत.
मग इथं येण्यापूर्वी तुम्ही कुठले कुठले उपचार घेतले होते किंवा
येण्यापूर्वी म्हणजे मी आता जे स्पेशलिस्ट आहेत ENTCचे, म्हणजे कान नाक घसा, असे 4 स्पेशलिस्ट चेंज केलेत मी.
तुमचा कसा होता इथं आल्यानंतर?
सांगायचं म्हणजे हे असे झोपलेले मी बघितले, म्हणलं हे काय खरं नाही, हे काय तर विचित्र आहे, म्हणलं आपल्याला काय इथं काय निदान लागणार नाही, म्हणलं नुसतं येऊन झोपायचं आणि जायचं हे कुणी सांगितलं म्हणलं. पण नाही, हे नंतर हळूहळू, आता इमिजिएटली असा फरक काय पडत नाही, पण हळूहळू सगळे रोग बरे होतात. कारण हा माझा अनुभव आहे. आता माझी जवळजवळ 70% सर्दी बरी झालेली आहे.
एकदा जोरात जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. बघा खरंच आहे इथं, बघा खरंच दोघं बरोबर आले होते. एकदा खरंच दोघांसाठी जोरात जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, त्यांनी दोघांनी मिळून ही थेरपी सुरुवात केली होती आणि दोघांमध्ये पण बऱ्यापैकी खूप छान फरक जाणवतोय ना? तुमचं नाव सांगा.
हॅपी नमस्ते.
नमस्ते.
हॅपी नमस्ते.
नमस्ते.
हॅपी नमस्ते. माझं नाव स्वाती हटकर, मी जवाहरनगरमधून येते आणि माझा येण्याचा कालावधी अगदी 3 महिने होऊन गेलेला आहे.
इथं येण्यापूर्वी काय काय त्रास होते?
इथे येण्यापूर्वी मला मायग्रेनचा खूप त्रास होता, म्हणजे अगदी भयानक त्रास होता. चक्कर यायची, नाकातून ब्लिडिंग व्हायचं, परत कधी कधी बेहोश व्हायचे जागेवरच.
याच्यासाठी मी 2-3 वेळा ICU मध्ये पण जाऊन आले. एवढा भयानक त्रास होत होता मला, म्हणजे जाणवत पण नव्हतं की मी कधी पडले किंवा काय. पडण्यापूर्वी आपल्याला वाटतं की चक्कर आल्यागत वाटतं, तसं काही जाणवायचं नाही. एवढा मला भयानक त्रास होत होता.
बघा, दीदींना किती भयानक त्रासापासून आपल्या थेरपीनं छान असा सुंदर असा फरक जाणवून दिला आहे. मायग्रेनच्या त्रासामुळं अगदी त्यांच्या नाकातून पण रक्त येत होता, अगदी ICU मध्ये जाण्याची पण.
वाह क्या सीन है।
आता आम्ही थेरपी घेऊन घराकडे निघत आहोत. थेरपी घेतलेली आहे आणि घरचा मार्ग घेत आहोत.
थेरपी घेऊन मस्त वाटलं, छान वाटलं.
मजा आया.
खूप दिवसानंतर थेरपी घेतलेली आहे. तर चला निघूया घराकडे. तर हे बघा, इथे स्वाती फणस घेत आहे. फणस इथं पहा, फणस खायची इच्छा झाली आता यांना सगळ्यांना पोरांना. तर इथं आम्ही फणस घेत आहे. तर सगळीकडे जाऊन आता आम्ही आलेलो आहोत घरी परत आणि बरीचशी शॉपिंग केलेली आहे. शॉपिंग म्हणजे काय एवढं काय विशेष नाही,
अरे कहना क्या चाहते हो?
भाजी वगैरे घेतलेली आहे, फणस घेतलेला आहे आणि थेरपी पण झालेली आहे. जागोचं LC काढून आणलेलं आहे शाळेतनं, जुन्या शाळेतनं. आता नवीन शाळेत टाकायचं आहे त्याला. आणि याप्रमाणे आता हा व्लॉग मी इथं एंड करत आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आवडला असला तर लाईक करा, अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन दिवशी नवीन व्लॉगला. जय शिवराया.